सूरताल लावून परमेश्वराशी संधान साधायचं, ठीक आहे, पण सूर त्याला ज्याला कळतो तो लावेल, ज्याला कळत नाही तो काय करणार, हा एक प्रश्न आहे. त्याच्यामुळे भजनाची व्याप्ती अगदी साधी आणि सोपी आहे. बऱ्याच जणांनी आपल्या मनाप्रमाणे लावलेली आहे. ते म्हणाले भजन म्हणजे भक्ती, जपन, नतमस्तक, ती सोयीस्कर व्याप्ती आहे आपल्या मनाप्रमाणे. भ आणि जन ह्याच्या दोनच शब्दात सगळं आहे. भ म्हणजे परमेश्वराला भजणे आणि जन म्हणजे जन समुदाय घेऊन. भजन हे एकट्याने होत नाही अशातल्या गोष्टी नाही, पण भजन म्हटल्यानंतर चार लोक लागतात म्हणजे जनसमुदाय, तो घेऊन परमेश्वराला भजणं. ते वेडे वाकुडे गाईन परी तुझाच म्हणवीन मज लाखी दिन राता ब्रीद साच करी आता, तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. त्याला सुरातालाची कशाचीही गरज नाही, पेटीची गरज नाही, तबल्याची गरज नाही. आणि सध्या बऱ्याच जणांनी त्या ढोलकीवर बंदी घातलेली आहे, अर्थात ती त्यांची वैयक्तिक बाब आहे, त्याची गरज नाही भजन करायला. एक मस्तक आणि दोन हस्तक खूप झाले. त्यामुळे इतकं हे सगळं भजन सोपं आहे, ते कोणीही करू शकतो. आणि या नवविधा भक्तीतून हा 2 नंबरचा प्रयोग आहे. 2 नंबर म्हणजे काळो बाजार नाही हा. प्रथम म्हणजे श्रवणम, म्हणजे आता हे जे लोक जे काय करतात ही 1 नंबरची भक्ती. याच्या एवढं पुण्य तुम्ही अरण्यात जा, कुठे जा, काय करायचं असेल ते करा, जप करा, तप करा, अजिबात मिळणार नाही. एवढं पुण्य फक्त बसून ऐकण्यात मिळतं, म्हणून ते 1 नंबर. आणि हे आम्ही जे करतो भजन श्रवणम, दुसरं नंबर म्हणजे कीर्तनम म्हणजे भजन हे 2 नंबरचं. त्यांच्यातलं उरलेलं पुण्य आम्हाला बुवा. <laughs> तर ही परिस्थिती अशी आहे. बसा का नाही तुम्ही इथं बसा, तिकडे बसा, काय इकडे बसा, काय बसा. नाही खुर्ची मग तर रिकामी दिसता मका म्हणून, बाकी काय नाही. चौकात बसा. हे प्लॅस्टिकची खुर्ची होत काय सांग होता नाही. असो, बुवानी चारुकेशी रागातली प्रार्थना आणि पटदीपमधला नोटेशन गीत म्हटलेलं आहे. मी माझ्या भजनाला आता सुरुवात करतो. पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो.
नमोंकारा सद्गुरु समर्था.
नमोंकारा सद्गुरु समर्था.
नमो विश्वनाथा अनादी अनंता.
नमो विश्वनाथा अनादि अनंता.
नमो एकदंता नमो माय बापा.
नमो एकदंता नमो माय बापा.
निवारूनि चिंता रक्षी आम्हा.
निवारुणी चिंता रक्षी आम्हा.
तुझी भक्ती करण्या आम्हा देई ज्ञान.
तुझी भक्ती करण्या आम्हा देई ज्ञान.
तुझ्या नामी माझे नमो नित्य मन.
तुझ्या नामी माझे नमो नित्य मन.
तुझी दिव्य मूर्ती मनी नित्य राभो.
तुझी दिव्य मूर्ती मनी नित्य राहो.
नाशुनिया विघ्ने सुखी सर्व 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 राहो.
पुंडलीक वरदा
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम.
श्री पंढरीनाथ भूतनाथ काळभैरव गोपालकृष्ण गणपती गजानन सत्यनारायण रामेश्वर दत्तात्रय महापुरुष श्रीदेवी सातेरी दरेकरी दुर्गादेवी तारादेवी पावनाई इंद्राई केळबाई भद्रकाली हरी हर हर बजरंग छत्रपती शिवाजी रंगदेवते माते तुझा
विजय असो.
ए, कितवीला आहेस तू? तू काय विचारतोय? हा, सहावीत. कुठच्या शाळेत? या शाळेत. आज काय आहे रे? वा, इकडे हे घे, घे रे. आज गांधी जयंती आहे आणि ती 155वी. गांधीजींचा जन्म होऊन 155 वर्ष झाली. 2 ऑक्टोबर 1969 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे गांधीजींचा जन्म झाला. त्याला आज 155 वर्ष झाली. आणि एक महत्त्वाची गोष्ट आहे, आजचा दिवस आणि एका महान नेत्याचा जन्म आहे आजच्या दिनी, 2 ऑक्टोबर 1904, माजी पंतप्रधान कैलासवासी लाल बहादूर शास्त्री. हे या आजच्या दिवसाचं महत्त्व आहे. कारण कुठे ती बारी होती कसालला, आणि काय मी विचारलं त्या मुलांना, हा जयोस्तुते हे गाणं कोणी लिहिलं? त्या मुलांना काय सांगता आलं नाही. असो, हळूहळू काय ते बघूया. सिद्धेश पेडणेकर बुवा हुमरस तेलीवाडी यांच्याकडून हे 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं होतं. पारितोषिक त्यांनी दिले, पण 100 रुपये मी त्याच्यातले त्याका दिले. एका धर्मात सोमवार म्हणतात असं, पण काय होता असू दे, नको. हॅलो, हळूहळू.
निसरे म परे म प नि प म प सा रे सा ध नि प म प सा ध नि प म प म रे नी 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 रे. रागही अनोट आहे, तालही अनोट आहे. हे जगदीश्वरा हरिहरा, तूच दिगंबर तू उमावरा, प्रथमारंभी नमितो तुझला सर्वेश्वरा. हे जगदीश्वरा हरिहरा, तूच दिगंबर तू उमावरा, प्रथमारंभी नमितो तुझला सर्वेश्वरा. हे जगदीश्वरा हरिहरा, तूच दिगंबर तू उमावरा, प्रथमारंभी नमितो तुझला सर्वेश्वरा. हे जगदीश्वर. हे जगदीश्वर. बेस वाढवा, बेस. भक्तवत्सला करुणासारा, प्रेमाच्या रे दया सागरा, या भवसागरी नेई आम्हासी कैल भक्तवत्सला करुणाकारा प्रेमाच्या रे दया सागरा, या भवसागरी नेई आम्हासी पैल तीरा. भक्तवत्सला. भक्तवत्सला.
भक्तवत्सला करुणाकारा, प्रेमाच्या रे दया सागरा, या भवसागरी नेई आम्हासी पैल तीरा. भक्तवत्सला करुणाकारा, प्रेमाच्या रे दया सागरा, या भवसागरी नेई आम्हासी पैल तीरा.
भक्तवत्सला. रे म प नि प म प म रे रे ग सा रे नि सा. रे म प नि प रे म प नि नि सा नि सा रे ग ग म रे सा रे नि सा प नि प म प म रे ग. आ, आ,
भक्तवत्सला करुणाकारा, प्रेमाच्या रे दया सागरा, या भवसागरी नेई आम्हासी पैल तीरा. भक्तवत्सला करुणाकारा, प्रेमाच्या रे दया सागरा, या भवसागरी नेई आम्हासी पैल तीरा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27.
नीलकंठ तू सांब भोळा, गळ्यात ढुलती रुंडमाळा, जटा भार तो डोईवरी. नीलकंठ तू सांब भोळा, गळ्यात ढुलती रुंडमाळा, जटा भार तो डोईवरी. नीलकंठ तू सांब भोळा, गळ्यात ढुलती रुंडमाळा, जटा भार तो डोईवरी. नीलकंठ तू सांब भोळा, गळ्यात ढुलती रुंडमाळा, जटा भार तो डोईवरी.
नीलकंठ तू सांब भोळा, गळ्यात झुलती रुंडमाळा, जटा भार तो डोईवरी. नीलकंठ तू सांब भोळा, गळ्यात झुलती रुंडमाळा,
नीलकंठ तू सांब भोळा. सांब भोळा. प म प ग म ग म ग रे रे सा रे नि सा ग ग म प ग म प नि प म प ग म ग ग म प नि सा ग ग म ग रे सा नि सा नि प नि प म प म ग म ग म ग रे रे. आ एक, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23. नीलकंठ तू सांब भोळा, गळ्यात डुलती रुंडमाळा, जटाभार तो डोईवरी.
नीलकंठ तू सांब भोळा, गळ्यात झुलती रुंडमाळा, जटाभार तो डोईवरी. नीलकंठ तू सांब भोळा, गळ्यात झुलती रुंडमाळा, जटाभार तो डोईवरी.
भोलानाथ तू ऐसी ख्याती, अल्पमताने प्रसन्न होती. भोलानाथ तू ऐसी ख्याती, अल्पमताने प्रसन्न होती.
भोळानाथ तू ऐसी ख्याती, अल्पमताने प्रसन्न होती. भोळानाथ तू ऐसी ख्याती, अल्पमताने प्रसन्न होती.
डमरू नादे होऊ दंग, नंदी वाजे मृदुंग. डमरू नादे होई दंग, नंदी शृंगी वाजवी मृदुंग. हे जग ईश्वरा हरिहरा, तूची दिगंबर तू उमेवरा, प्रथमारंभी नमितो तुझला सर्वेश्वरा. हे जगदीश्वरा हरिहरा, तूची दिगंबर तू उमावरा, प्रथमारंभी नमितो तुझला सर्वेश्वरा. हे जगदीश्वरा हरिहरा, तूची दिगंबर तू उमावरा, प्रथमारंभी नमितो तुझला सर्वेश्वरा.
भक्तवत्सला करुणापारा, प्रेमाच्या रे दया सागरा, या भवसागरी नेई आम्हासी कैलतीरा. भक्तवत्सला करुणापारा, प्रेमाच्या रे दया सागरा, या भवसागरी नेई आम्हासी कैलतीरा. हे जगदीश्वरा हरिहरा, दिगंबर तू मावरा, प्रथमारंभी नमितो तुझला सर्वेश्वरा. हे जगदीश्वरा हरिहरा, तूची दिगंबर तू मावरा, प्रथमारंभी नमितो तुझला सर्वेश्वरा. हे जगदीश्वरा हरिहरा, तूची दिगंबर तू मावरा, प्रथमारंभी नमितो तुझला सर्वेश्वरा. प्रथमारंभी नमितो तुझला सर्वेश्वरा. प्रथमारंभी नमितो तुझला सर्वेश्वरा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.